मित्रांनो, अलीकडे आता उन्हाळा चालू आहे आणि महाराष्ट्रामध्ये दुष्काळाचं सावट खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि आता उन्हाळ्यामध्ये शेतीला पाण्याची कमतरता भासते. शेतीमध्ये पाणी कमी पडतंय आपल्याकडे आता दुष्काळ पडल्यामुळे. तर शेतीला पाणी कमी पडू नये, शेतीनं आपल्या बाष्पीभवन न होता ते पाणी जे आपण शेताला देतो त्याची ओल टिकून राहावी, त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर शेतकऱ्यांकडे, प्रत्येक शेतकऱ्याला ते तेवढं मार्गदर्शन मिळत नाही. तर या ठिकाणी आपल्यासोबत हे सर आहेत, हे आपल्याला संपूर्ण मार्गदर्शन देणार आहेत की कशा पद्धतीनं आपण जर व्यवस्थापन केलं तर दुष्काळात सुद्धा आपण शेतीमध्ये ओलावा टिकवून ठेवू शकतो. तर शेतकरी मित्रांना सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी तेजस, डिवाइन ऑर्गॅनिक्स या कंपनीचा प्रतिनिधी आहे. तर आपल्याला आजकाल सध्या पाण्याची कमतरता खूप आहे. सगळीकडे जिकडे तिकडे पाणी खूप कमी आहे. त्यासाठी आपल्या कंपनीने एक प्रोडक्ट नवीन लॉन्च केलेला आहे. हा आपला डिवाइन ऑर्गॅनिक्सचा डिवाइन ॲक्वाजेल म्हणून हा प्रोडक्ट आहे.
हा.
ह्याचा हा ॲक्च्युली आपल्याला खतामधून बेसल डोसमधून द्यायचा आहे. आता समजा आपल्याला हा वापर कुठे करायचा ते सांगतो आधी. जिथं पाणी कमी आहे, जिथं निचरा जास्त लवकर होतोय किंवा मुरमाड जमीन आहे, तिथं आपल्याला याचा वापर करायचा आहे.
हम्म. हा.
हा प्रोडक्ट आपल्याला एकरी 2 किलो वापरायचा, ग्रॅन्युलर फॉर्ममध्ये आहे, वॉटर ॲब्झॉर्प्शन पॉलिमर असा याचा कंटेंट येतो.
हम्म.
हाच आता समजा आपण एखाद्या पिकाला 15व्या 20व्या दिवशी पाणी देतो, तर हा प्रोडक्ट जमीनमध्ये असल्यामुळे एखाद्या पिकाला 10व्या 12व्या दिवशी जे पाणी लागतं ते ह्याच्या थ्रू त्या पिकाला भेटतं.
हा. हा, म्हणजे पाणी जास्त दिवसांनी दिलं तरी चालू शकतं.
एक
जे जवळ पाणी द्यायला लागतं ते पाणी हा प्रोडक्ट वापरल्यानंतर ना जास्त ओलावा टिकून राहील.
हा ते जास्त जास्त ओलावा टिकून राहतो. प्लस आपल्या जमिनीमध्ये हवा खेळते राहते नॅचरल.
हम्म.
प्लस दुसरी तिसरी गोष्ट म्हणजे वापसा कंडिशन मेंटेन राहते कंटिन्यू.
हा.
आणि खतं सुद्धा एक प्रकारे एक ह्याचं एक स्ट्रक्चर फॉर्म होतं, त्याच्यामुळे खतं सुद्धा लिचिंग आउट होत नाहीत आपली मातीमध्ये.
हम्म.
असं भरपूर याचे फायदे आहेत. तुम्ही जरूर वापरावा हा प्रोडक्ट.
कंटेंट कोणता ह्याच्यामध्ये मेन प्रोडक्ट मध्ये?
ह्याच्यात वॉटर ॲब्झॉर्प्शन पॉलिमर म्हणून एक कंटेंट येतो, पावडर फॉर्ममध्ये आहे हा.
हम्म.
एकरी 2 किलो वापरायचं प्रमाण आहे. प्लस हा कंटेंट 2.5 ते 3 महिने काम करतो जमिनीमध्ये. बेसल डोस किंवा भरीच्या टायमिंगला आपण ह्याचा वापर करायचा खतामध्ये मिक्स करून.
आणि ऑर्गॅनिक आहे का केमिकल प्रोडक्ट आहे?
हे ऑर्गॅनिक आहे फुल.
ऑर्गॅनिक.
येस.
प्राइस काय याची जाते 1 kg साठी?
साधारण 800 ते 800 रुपयेपर्यंत एकरी खर्च आहे याचा.
आणि शेतकऱ्याला अवेलेबल कुठे कुठे होऊ शकतो?
हा सध्या प्रोडक्ट आपल्याला गणेश कृषी निसरे फाटा येथे अवेलेबल आहे.
आणि इतर अजून युजर्स आपले खूप बाहेर वगैरे आहेत, त्यांच्यासाठी कुठे उपलब्ध होतो?
त्यांच्यासाठी जवळच्या डीलरमध्ये अवेलेबल होईल.
अवेलेबल होऊ शकतो. कोणत्या कोणत्या पिकाला हा चालू शकतो अंदाजे? सर्व पिकांना?
हा सर्व पिकांना चालण्यासारखा प्रोडक्ट आहे. याचा म्हणजे ऑल क्रॉपसाठी आपण रेकमेंड केलेला असं प्रोडक्ट आहे.
ऑल क्रॉपसाठी रिकमेंड केलेला आहे, परंतु काय असतं लागवडीच्या वेळी किंवा भरणीच्या वेळी असं म्हणजे कोणत्या अवस्थेत पिकाच्या वापरला पाहिजे?
हा हा सुरुवातीला भरीच्या वेळी जरी दिला आपण बेसल डोसच्या टायमिंगला त्यावेळी सुद्धा चालतो, किंवा नंतर आपण समजा ऊसाचं पीक आहे तर ऊसाला आपण भर करतो त्यावेळी सुद्धा दिला तरी सुद्धा चालतो.
हा.
असं
आणि हे याचे फायदे झाले, याच्यापासून नुकसान असं काय?
नुकसान असं काही नाही.
प्रॉफिटेबलच आहे प्रोडक्ट, शेतकऱ्यांना परवडणारा सुद्धा आहे.
प्रॉफिटेबलच आहे तुमचं, परवडणार, अगदीच खूप परवडणार प्रोडक्ट आहे.
आणि तुम्ही अगोदर जिथे जिथे सेल केलाय त्यांचा फीडबॅक ह्याच्याबद्दल काय आहे?
त्यांचा फीडबॅक म्हणजे आता समजा आपण 4 दिवस झाले जरी असले, पाणी पाजून झाले असले एखाद्या पिकाला, उसाला, तरी चौथ्या दिवशी सुद्धा तुम्हाला असंच वाटणार की आजच पाणी पाजलं, एवढं त्याचा रिझल्ट स्ट्रॉंग आहे.
हा. तर मित्रांनो, हा प्रोडक्ट कशा पद्धतीने काम करतो आपण पाहूयात. पॅकेजिंग फोडल्यानंतर एक चिमट फक्त या 50 मिलीच्या टोपणामध्ये या ठिकाणी आपण टाकलेले आणि याच्यामध्ये पाणी आपण आता घालत आहोत. आता हे पाणी घातल्यानंतर नेमकी काय प्रक्रिया याच्यामध्ये होते ते व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, याच्यामध्ये प्रक्रिया काय होते की पाणी जे आपण ओतलेलं आहे आणि एक चिमट जे फक्त याच्यामध्ये औषध टाकलेलं आहे, तर याचा फायदे काय होतात, तर आता पाणी द्रव रूपातून स्थायी रूपामध्ये जायला लागलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, आता हे बघू शकता द्रव रूपातून स्थायी रूपामध्ये पाण्याचं विघटन झालेलं आहे. तर याच्यामध्ये काय झालेलं आहे, तर अजून जरी आपण त्याच्यामध्ये पाणी ऍड केलं ना, हे पाहू शकता जेवढं त्याच्यामध्ये पाणी ऍड करू आपण तेवढं पाणी ते ॲब्झॉर्व करून घेतं. अशाच पद्धतीने शेतीमध्ये काय फायदा होतो, तर शेतीमध्ये आपण पाणी जेव्हा सोडतो, खतं सोडतो, आळवणी एखादी देत असतो, खतं देत असतो, त्यावेळी ती खतं वाहून जात नाहीत पाण्याच्या मार्फत आणि पाणी पण ओलावा टिकवून राहतो. तर हे अशा पद्धतीनं ते काम करतं शेतामध्ये. तर हे पाहू शकता याच्यामध्ये कितीही पाणी ऍड केलं तर ते सगळं पाणी ॲब्झॉर्व करून तर द्रव रूपातून पाणी स्थायी रूपामध्ये नेतं. हे बघू शकता एवढं आपण पाणी ओतलेलं आहे. आता तिसऱ्या स्टेपमध्ये सुद्धा आपण पाणी ओतले याच्यामध्ये, तरी सुद्धा हे बघू शकता कशा पद्धतीनं याच्यामध्ये सगळं पाणी द्रव रूपातून स्थायी रूपात झालंय. तर शेतकरी मित्रांनो, हा प्रोडक्ट कशा पद्धतीने काम करतो, याच्यामध्ये कंटेंट काय आहेत आणि याचे शेतीला फायदे कसे आहेत आणि तुम्हाला शेतकऱ्यांपर्यंत हा कसा पोहोचेल या संदर्भातली संपूर्ण माहिती सरांनी दिलेली आहे. तरी तुम्ही हा प्रोडक्ट नक्की वापरा. हा प्रोडक्ट वापरल्यामुळे आपल्या जमिनीतील ओलावा धरून ठेवण्याची क्षमता वाढणार आहे आणि आपली जमीन सुपीक होणार आहे आणि दुष्काळाच्या काळामध्ये सुद्धा ओलावा जमीन टिकून राहणार आहे. आणि जिथं आपल्याला 10 ते 12 दिवसांमध्ये आता पिकाला पाणी द्यायला लागतंय, तेच आपण 15 ते 20 दिवसापर्यंत पाणी वाढवलं तरी आपल्या पाण्यात सुद्धा बचत होण्यासाठी हा प्रोडक्ट खूप फायदेशीर आहे. तर नक्की मित्रांनो हा प्रोडक्ट वापरा आणि माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या स्मार्ट बळीराजा युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. धन्यवाद.